बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काश्मीर येथील पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा उंबर्डे येथील मुस्लिम बांधवांनी निषेध केलाय. त्या हल्लेखोरांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. काय म्हणालेत मुस्लिम बांधव, पाहूयात.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या गावी तीन ते चार दिवसापूर्वी जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आणि निष्पाप भारतवासियांवरती हल्ला करून जो तिथं रक्तपात घडला, या घटनेचा मुस्लिम समाजाच्या वतीने आज आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. आज भारतावरती शोककळा पसरलेली आहे. सर्व भारतवासीय हे संतप्त आहेत. उद्रेक झालेला आहे की या ठिकाणी दहशतवादी हल्ला घडतो आणि निष्पाप आपल्या भारतवासियांचा त्या ठिकाणी प्राण जातो. सत्तावीस आमचे भारतवासीय मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यामध्ये सव्वीस हे हिंदू बांधव होते आणि एक त्या अतिरेक्यांशी लढता लढता एक मुस्लिम बांधवसुद्धा तिथे त्यालासुद्धा प्राण गेलेला आहे. आणि या सर्व घटनेचा मुस्लिम समाज म्हणून आम्ही निषेध करीत आहोत. भारत सरकारला आमची विनंती आहे की दहशतवाद्यांचे अड्डे आपण उद्ध्वस्त करा, त्यांची नाकेबंदी करा, या ठिकाणी कोंडी करा आणि संपूर्ण जे दहशतवाद माजवण्याचा प्रयत्न करतायत अशा आतंकवाद्यांना आणि दहशतवाद्यांना त्यांचा बदला घेऊन त्यांचा सुद्धा बंदोबस्त करा, अशी आमच्या मुस्लिम समाजाची मागणी आहे. भारतवासीय देशवासीय म्हणून जम्मू काश्मीर येथे पर्यटनाला गेलेले असताना छोटे छोटे मुलं, बालकं, महिला आणि पुरुष असे सगळे या ठिकाणी पर्यटनासाठी गेले असता अचानक तिथे हा दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले. अतिशय वेदना या ठिकाणी सर्व भारतवासियांना झालेल्या आहेत. त्या सत्तावीस या ठिकाणी जे सत्तावीस लोकांचे प्राण गेलेले आहेत त्या सर्वांच्या दुःखामध्ये मुस्लिम समाज सहभागी आहे आणि पुन्हा अशी घटना या भारतामध्ये घडू नये त्याचा योग्य तो बंदोबस्त भारत सरकारने करावा. या घटनेनंतर लगेचच भारत सरकारने जे काही निर्णय घेतले, सिंधू जल योजना स्थगिती दिलेली आहे, पाक पाकिस्तानच्या लोकांना अठ्ठेचाळीस तासामध्ये देश सोडण्यासाठी आदेश दिलेले आहेत. अशा अनेक धोरणं भारत सरकारने या दोन दिवसामध्ये जी जाहीर केली त्याचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी भारतातून पाकिस्तानवाल्यांना, पाकड्यांना पळवून लावावं, उधळून लावावं, या ठिकाणी त्यांचा इथे कोणताही संबंध येता नाही अशी आमच्या मुस्लिम समाजाची मागणी आहे. आणि पुन्हा एकदा घडलेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जो काही हल्ला झाला या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात मुस्लिम समाज निषेध करत आहे. संपूर्ण या घटनेमध्ये भारतवासियांसोबत आम्ही सर्व आमच्या संवेदना आहेत आणि पुन्हा अशी घटना होऊ नये म्हणून भारत सरकारने त्याचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी आमची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.